बुलढाणा येथील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी शिवजयंतीच्या दिवशी त्यांच्या गळ्यातील वाघाच्या दातासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून वन विभागाच्या पथकाने त्यांचे बयाण नोंदवले आहेत. शिवाय आमदार यांच्या गळ्यातील तो वाघ दात सदृश्य वस्तू सुद्धा वन विभागाच्या पथकाने जप्त केली. या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. वाघ दात सदृश्य वस्तू वन विभागाने ताब्यात घेतली असून डेहराडून येथील वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटमध्ये डीएनए तपासणीसाठी ही वस्तू पाठवण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाने दिली. बुलढाण्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी एकोणीस फेब्रुवारी रोजी एका स्थानिक प्रसारमाध्यमाला त्यांच्या वेशभू त्यांच्या वेशभूषेसंदर्भात मुलाखत देताना गळ्यातील दात हा वाघाचा असून एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्यांची शिकार केल्याचे वक्तव्य केले होते. तो व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. या संदर्भात प्रादेशिक वन विभागाने आमदार संजय गायकवाड यांचे एक बयान घेतल्याची माहिती वन विभागाने दिली. आता या संदर्भात अहवाल आल्यानंतर प्रत्यक्ष नेमकी वस्तुस्थिती स्पष्ट होईल, असे वन विभागाचे अधिकाऱ्यांनी सांगितले. तर हा दात खरंच वाघाचा असेल तर यामध्ये तीन वर्षाची शिक्षासुद्धा आमदार संजय गायकवाड यांना होऊ शकते.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्याकडून त्यांच्या गळ्यात असलेला वाघाचा दात जप्त करण्यात आलेला आहे. सदर जप्त केलेला दात हा वैद्यकीय तपासणीसाठी Wildlife Institute of India Dehradun येथे पाठवण्यात येत आहे. तिथल्या प्रयोगशाळेचा निष्कर्ष आल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात येणार आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत वाघ आणि इतर वन्यजीवांचे दात, नख इत्यादी वापरणे यावर बंदी आहे. कोणीही त्या प्रकारचं वन्य प्राण्यांचे अवयव वापरू नये किंवा त्यास चालना देऊ नये. सदरचा दात हा एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी श्री संजय गायकवाड यांनी जे मुलाखत एका वृत्तवाहिनीला दिली होती त्याच्या आधारे, त्या चित्रफितीच्या आधारे जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत वाघाचे नख परिधान करणे आणि नख जर सिद्ध झाले तर ते शिकारीचा पुन्हा त्याच्यामध्ये विषय आलेला आहे. त्याच्यामध्ये तीन वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते.